राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेसाठी उभे असलेले आमचे दोन्ही उमेदवार श्री राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे पहिल्या पसंतीची मतं घेऊन चोवीस आणि तेवीस मतं घेऊन विजयी झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय प्रफुल्लजी पटेल आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजूट दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले आणि दोन लोकांचे ढोल फुटलेले आहेत. एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. ढोल फुटला रे ढोल फुटला, दोघांचाही ढोल फुटला. सातत्याने राष्ट्रवादीचे आमदार फुटणार म्हणून हॉटेलमध्ये ठेवलं अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते, पण राष्ट्रवादीला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मतं ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाही तर अधिक आमदारांनी मतं दिली आणि म्हणून दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले आहेत. एकच वादा, एकच वादा
पूर्णपणे पाठिंबा दिला होता.
म्हणून मी बोललो ना, दोन नेत्यांचे आज ढोल फुटलेले आहेत, डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. सातत्याने आमदार अजित पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारचे खोटं नाटं रोज प्रेस समोर येऊन बोलायचं. आज दोन्ही नेत्यांचे ढोल फुटलेले आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास सगळ्या आमदारांनी दाखवले.
माननीय दादा यांच्या नियोजनामुळे आज महाराष्ट्रात मागील पंधरा दिवसापासून आमदार आमच्या संपर्कात आणि किती आमदार कोणाला भेटीला हे चर्चा जी सुरू होती, तर आज हे सिद्ध झालं महाराष्ट्राच्या जनतेसमोर की आमदार कोणाचे निष्ठेचे, कोणाबरोबर आहेत आणि कोणाच्या संपर्कात होते. ज्यांच्याकडे आमदारच शिल्लक राहिलेले नाही आणि जे शिल्लक हॉटेलमध्ये राहायला यायला तयार नाही, तर इतर लोक आमदार फुटणार म्हणून राहायला गेले.
भाई सामने.
ही जी चर्चा करत होते, आज या निवडणुकीचा निकाल आला. पहिल्या पसंतीची मतं चोवीस आणि तेवीस, चोवीस आणि तेवीस घेतल्यानंतर ते सिद्ध होतं आमदार कोणाच्या बाजूने. तर जे लोक मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते पवार आणि आव्हाड ते त्यांनी बघावं का त्यांचे डायल कॉल होते का रिसिव्ड कॉल होते, त्यांनी ते तपासावं. डायल करायचे कॉल आणि नंतर पत्रकारांसमोर येऊन सांगतो का मी संपर्कात होतो. तर आज त्यांची त्यांना इज्जत, त्यांची लायकी कळालेली आहे, म्हणून दादाच्या नादीत कोणी लागू नये.
वारंवार बोललं जात होतं की कुठेतरी अजित पवार गटाचे अनेक नगरसेवक जे आहेत ते प- शरद पवार गटाच्या नेत्यांशी अ, संपर्कात आहेत असंही बोल आत्ता आत्ता.
नगरसेवक आता नगरसेवक, अहो तुम्ही परवा माननीय आयुक्त यांच्या दालनात बैठक बघितली आणि जे कालीराम का ढोल जो फोडना है हमको, त्या ढोलच्या एरियाचा फोडायचा आहे, त्या एरियातले मुंब्राचे किती नगरसेवक माझ्या बरोबर आयुक्तांसोबत होते हे तुम्ही पत्रकारांनी बघितलेलं आहे.
किती मागे हो?
तर कोण कोणाच्या संपर्कात आहे हे दादाची झलक किती आहे, ठाण्यातली झलक परांजपे साहेबांनी आम्ही दाखवू त्यांना.